दुपारची वेळ आहे आणि रिहूची चालली मस्ती. तर आज दुपारच्या जेवणासाठी ना मला बनवायचं आहे सावजी चना दाल. हो सोनू, थांब, नंतर करते. ओके. पटकन तयार होते आणि चवीला पण खूप मस्त लागते बरं का. तर ही नागपूरची फेमस सावजी चना दाल आहे. तर आता इथे बघा, आपण इकडे कधीतरी वजडी चना दाल बनवतो किंवा मुंडी चना डाळ बनवतात, खास करून आगरी आणि कोळी लोकांमध्ये. तर आज आपण नुसती चना डाळ बनवूया, छान लागते. आता ही नागपूरची फेमस चना डाळ बनवण्यासाठी ना, तीही सावजी चना डाळ बनवण्यासाठी भरपूर सारा कांदा लागतो. तर इथे मोठ्या साईजचे कांदे मी छान असे बारीक चिरून घेतलेत. कढई गॅसवरती ठेवली, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की एक 4-5 लवंगा टाकल्यात, तेजपत्ता टाकलाय आणि कांदा मस्त फ्राय करून घेतलाय. कांदा छान असा फ्राय होत आला की त्याच्यामध्ये टाकली कोथिंबीर. तर कोथिंबीर ना या स्टेपमध्ये टाकायची, मस्त चव येते बरं का चणा डाळीच्या या भाजीला. कोथिंबीर कांदा परतवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची. आता याचा पण कच्चा पणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट परतवून झाली की लगेचच याच्यामध्ये हिंग टाकायचे आणि काही ड्राय मसाले. तर इथं काश्मीरी मिरची पावडर टाकली, तसंच आपला काळा मसाला, धण्याची पावडर टाकून घेतली आणि हा आहे गरम मसाला. या मसाल्यांना पण ना एक 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं. तर इथे मी मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, छान असं तेलावरती परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी हळद टाकायचं विसरलेली, तर ती पण टाकून घेतली. मसाला फ्राय करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकून दिलेली आहे ही चण्याची डाळ. तर चण्या डाळीला ना मी एक ते 1.5 तासापूर्वी भिजू घातलेलं, मस्त भिजली, अशी तुटते आपली, दाबली कशी नखाने दाबली की तुटून जाते, इथपर्यंत मी भिजवली चणा डाळ. आता या डाळीला शिजण्यासाठी पण आपल्याला काही फारसा वेळ लागणार नाही, पटकन तयार होऊन जाईल. आता इथे मी चणा डाळ व्यवस्थित मिक्स करून घेतली मसाल्यामध्ये आणि आता याच्यामध्ये जाणार आहे गरम पाणी. गरम पाण्याने काय होतं, एकतर भाजीला छान तरी पण येते, दुसरी गोष्ट म्हणजे ती शिजते देखील लवकर आणि चव पण छान येते. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर एक 8 ते 10 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला ही चणा डाळ शिजवून घ्यायची. आता इकडे चणा डाळ शिजते तोपर्यंत याच्याबरोबर ना मस्त गरमागरम जे फुलके असतात ना ते मस्त लागतात. म्हणजे त्याला तेल वगैरे काही लावायचे नाही, छान असे छोटे छोटे फुलके करायचे, मस्त फुलका आणि चणा डाळ. तर आता इथे मी फुलक्यांसाठी पीठ पण मळून ठेवलं आहे, मस्त पीठ मुरलं आहे बघा. आता एक साईडला आपली भाजी तयार होते तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी फुलके लाटून घेणार आहे.
तर दुपारच्या वेळेस ना हा मस्त पर्याय आहे. जर आपल्याकडे जर वेळ नसेल ना भाजी बनवण्यासाठी, म्हणजे अजून काही वाटण घाटण करून आपल्याला जर भाजी बनवायची नसेल काही, तर या पद्धतीने आपण चणा डाळ बनवून खाऊ शकतो. मस्त लागते, नॉनव्हेजसारखीच टेस्ट या भाजीला येते बरं का. तर छान पर्याय आहे बघा, करा कधीतरी करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी सगळ्या पिठाचे फुलके लाटून घेतलेत आणि भाजून घेतलेत. आता फुलके पण झालेत मस्त तयार. आणि इकडे छान अशी सावजी चणा डाळ, तर शिजताना पण ना असला भारी वास येतोय. तर चवीला पण ती तितकीच मस्त झाली होती, सगळ्यांना आवडली. एकतर दुपारची वेळ होती, सर्वजण बाहेरून आलेले आणि जाम भूक लागलेली, त्याच्यामुळं काय, आणि त्याच्यामध्ये होती सावजी चणा डाळ, मग काय विचारूच नका, सगळ्यांनी मारला ना ताव. तुम्हाला पण ना आता मी सर्व करून दाखवते. तर मस्त गरमागरम फुलके सोबत सावजी चणा डाळ आणि याच्याबरोबर कांदा, लिंबू, मस्त लिंबू पिळायचं चणा डाळीवरती या म्हणजे या भाजीवरती, आणि सोबत कांदा.